चोपडा तालुक्याचे आमदार लताताई सोनवणे यांच्या नेतृत्वात तालुक्यात विकास कामाची गंगा वाहत आहे. मागील पाच वर्षात हजारो विकास कामाचे भूमिपूजन तसेच लोकार्पण संपन्न झाले असून त्यात रस्ते, पेव्हर ब्लॉक, सामाजिक सभागृह यांचा समावेश आहे. तालुक्यातील मराठे ग्रामस्थानाकरिता मूलभूत प्रश्न असलेल्या लासूर मराठे गणपूर रस्त्याचे डांबरीकरण तसेच लासूर गावातील मारुती मंदिरपासून दोनशे मीटर रस्त्याचे कॉन्क्रीटकरण आदी विकास कामाचे भूमिपूजन आमदार लताताई सोनवणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. तर माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असून विरोधकांकडे आम्ही लक्ष देत नाही, असे प्रतिपादन माजी आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी या प्रसंगी व्यक्त केले. यावेळी विधानसभा क्षेत्र प्रमुख विकास पाटील, महिला आघाडी तालुका प्रमुख मंगलाताई पाटील, माजी उपसरपंच ए के गंभीर सर, कैलाश बाविस्कर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीन कोटी साठ लाख रुपयाचे कामांचे भूमिपूजन लासूर गावामध्ये होत आहे. आपण प्रत्यक्ष बघतात की पासष्ट कोटीची पेयजल योजना ही सुद्धा काम जोरात चालू आहे. कदाचित एक दीड महिन्यामध्ये तिची ट्रायल घेण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण ती उगाचच घाईगर्दीमध्ये काम अपूर्ण असताना ट्रायल घ्यावं आणि त्यामध्ये नंतर प्रॉब्लेम व्हावे असं न करता चांगल्या क्वालिटीचं काम व्हावं म्हणून मी थांबलेलो आहे. माझ्याऐवजी दुसरे कोणी पुढारी असतात तर अर्धवट कामामध्ये त्यांनी लोकार्पण करून टाकलं असतं, पण मी असं करत नाही. चोपडा नगरपालिकेचं उदाहरण द्यायचं झालं तर चोपडा नगरपालिकेमध्ये आजही आठ दिवसांनी पाणी येतं, पण तालुक्याच्या मोठमोठ्या नेत्यांनी ती पेयजल योजना अपूर्ण असताना सुद्धा लोकार्पण करून दिली. आपलं स्वतःचं नाव व्हायचं म्हणून लोकांच्या विचार न करता असे करता येतं, पण मी तसं करत नाही. आपलं असं रोखटोक आहे, जे खरं असेल ते खरं, जे खोटं असेल ते खरं आहे, असं बोलणारा मी आमदार आहे. तुमच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झालोय आणि भविष्यातही तुम्ही आशीर्वाद दिला तर पुन्हा आमदार होईल. काही शंका नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पावसाळा आला की कुत्र्याच्या छत्र्या उगवतात, पण जसं जोरात ऊन पडलं की त्या सुकत्या सुकता सुद्धा. तसं आहे. या तालुक्याने पाहिलंय की एका कालखंडामध्ये एका पक्षाचे तीन तीन आमदार होते, तरी सुद्धा विकासामध्ये तालुका किती मागे होत आहे मला सांगायचं गरज नाही. लहान लहान मुलं सुद्धा सांगायला लागलेत की या दहा वर्षामध्ये तालुक्याचा विकास हा जोराने झपाट्याने सुरू आहे. आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नांनी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कृपेने खूप निधी आपल्या तालुक्यात आलेला आहे. आजच सकाळी एम I D सीवाले अधिकारी आले होते, त्यांना डिमार्केशनची परमिशन आली, म्हणजे आता आपली एम I D सीचे प्लॉट पडतील आणि ज्या बांधवांना एम I D सीमध्ये छोटे छोटे उद्योग करायचे असतील, युनिट चालू करायचे असेल, त्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून काम करतो आणि सर्वसामान्य गरीबातला गरीब असेल त्याच्याकडे सुद्धा जाण्याचा आमचा प्रयत्न असतो, इतरांसारखं नाही.
की आल्यानंतर ठराविक दोन तीन जणांना भेटायचं जायचं, आम्ही तसं करत नाही. म्हणून तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या कुटुंबामध्ये आम्ही एक घटक म्हणून आहोत. आपल्या कुटुंबाला चांगले चांगले कामं व्हावे म्हणून हा प्रयत्न आहे.
maharashtra TV twenty four साठी परेश पालिवालची रिपोर्ट, चोपडा.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहे. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी चारशे शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.